विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ चंदगड या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
न्यूज लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज चंदगड विधानसभेचा अ, प्रचाराचा विधानसभेच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा पार पाडत आहे. आज इथं अ, मानसिंगराव खोराडे यांची प्रचार सभा झाली आणि आता आम्ही अ, त्यांच्या मानसिंगराव खोराडेंच्या बरोबर जे सावलीसारखं अ, गेल्या प्रचार यंत्रणेमध्ये अ, काम करत आहेत ते आहेत ॲडव्होकेट सतोंष मळवीकर यांच्याशी बातचीत करणार आहोत. साहेब, आजची नेमकी परिस्थिती, आज शेवटचा टप्पा आहे, काय तुम्हाला वाटतं?
ह्याच ठिकाणी आपले जे आमदार आहे त्यांच्या प्रचारासाठी इथं अजित पवार आले होते. ती गर्दीने आजची गर्दी बघितला तर जे आम्ही नेतृत्व जे उभं केलंय त्याचं समाधान आहे, कारण कुठलाही माणूस इथं फक्त एका हाकेवरती जमा झाला होता आणि जी त्यांची गर्दी होती, एक राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून असताना देखील त्यांच्या गर्दीच्या तुफान गर्दी ज्यांना बसायला इथं जागा नव्हता, ह्याच्यावरून आपण अंदाज बांधू शकताय की आमचा विजय निश्चित आहे.
साहेब, तुम्ही गेली एक दोन महिने मानसिंगराव खोराडेंच्या बरोबर पायाला भिंगरी बांधून त्यांच्या प्रचार यंत्रणेमध्ये फिरत आहात. नेमकं या तालुक्यामधील लोकांच्या काय वेदना तुम्हाला नजर आल्या?
बंद पडलेला दौलत साखर कारखाना फक्त तो साखर कारखाना एकट्या कामगारांचा नव्हता, तर ती व्यथा होती ती जाशी कामगारांची होती, शेतकऱ्यांची होती, वाहतूक तोडणीदारांची होती, व्यावसायिकांची होती. एवढा जर मोठा प्रश्न जर राज्यातले नेते सोडू शकत नाहीत, जिल्ह्यातले नेते सोडू शकत नाहीत आणि ते मानसिंगराव खोराडे सोडू शकत शकतील, तर ते जे नेतृत्व होते त्यांनी पाच वर्ष ज्या पद्धतीने कारखाना चालवला, त्यामुळे आम्ही निर्णय घेतला आहे पुऱ्या जनतेनं की तिथे त्यांनी नेतृत्व आपलं सक्षमपणे दाखवलंय. त्यामुळे ह्या चंदगड आजरा गडहिंग्लजचं विधानसभेचं दे-, नेतृत्व देखील सक्षमपणे ते पेलावणार आहेत, म्हणून तरी आज आम्ही पूर्ण जनता त्यांच्या पाठीमागे उभा आहे.
आता एक शेवटचा प्रश्न, कोणतं असं व्हिजन घेऊन तुम्ही लोकांच्या समोर आज जातात?
व्हिजन आम्ही ठेवत असताना सगळ्यात पहिलं जे व्हिजन ठेवलंय ते प्रत्येक घरात एक एक नोकरी, प्रत्येक घरात नोकरी जाणार तेव्हा पूर्ण समाधान प्रत्येक म्हणजे याच्यामध्ये समाजामध्ये असणार आहे. दुसरं जे व्हिजन आहे आमचं ते पर्यटन आहे, पर्यटनाला खूप मोठी चालना देणार आहे, उद्योगधंदे खूप मोठ्या प्रमाणात आणणार आहे. बरं, हे सगळी व्हिजन सांगत असताना ज्या गोष्टी आम्ही केल्या त्या सांगून त्या पुढच्या आम्ही गोष्टींचं, अ, म्हणजे पूर्ण प्लॅनिंग केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत युवा वर्ग, महिला वर्ग, शेतकरी वर्ग, कामगार वर्ग आणि वाहतूक तोडणीदार असं सगळ्यांचं भवितव्य डोळ्यासमोर ठेवून आमचं काम चालू आहे आणि हे काम शंभर टक्के आम्ही यशस्वी करणार.
ठीक आहे, तर हे होते ॲडव्होकेट सतोंष मळवीकर यांनी सांगितलेलं आहे चंदगडच्या सर्व मतदारांचं एक वेगळं भविष्य घेऊन आम्ही डोळ्यासमोर ठेवून मानसिंग खोराटे यांना साथ दिलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते प्रचंड बहुमताने निवडून येतील असा त्यांचा ठाम विश्वास आहे. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.